दिव्यांगांसाठी अत्यंत आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. शॉप ऑन ई व्हेईकल मिळण्यास सुरुवात. नमस्कार, आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण बघूया ई व्हेईकल शॉप मिळण्यास सुरुवात झाली आहे. चला तर मग व्हिडिओमध्ये बघूया. महाराष्ट्र राज्य अपंग वित्त आणि विकास महामंडळ, मुंबई, महाराष्ट्र शासन अंगीकृत उपक्रम, जिल्हा कार्यालय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन, अवी खोली नंबर एकशे पाच, श्रद्धानंद पेठ, I T I समोर, नागपूर. त्यांचा पिनकोड इथे दिलेला आहे चार डबल झिरो बावीस. जावक क्रमांक एकशे त्र्याण्णव आहे नागपूरमधला. आणि तारीख तुम्ही बघू शकता अठ्ठावीस दोन दोन हजार चोवीसला त्याला नोटीस आलेली आहे. इथे प्रति त्यांचं नाव आहे, मी नाव तुम्हाला दाखवू शकत नाही कारण की त्यांचं पूर्णच नाव आहे. आणि विषय आहे दिव्यांग व्यक्तींना स्वावलंबी होण्यासाठी दृष्टीने हरित ऊर्जेवर चालणारी पर्यावरणस्नेही फिरत्या वाहनावरील दुकान मोबाईल शॉप ई व्हेईकल मोफत मिळणाऱ्या योजनेअंतर्गत प्राप्त अर्जाची पडताळणी मूळ कागदपत्रासह उपस्थित राहणे. म्हणजे त्याचा जो व्यक्ती आहे त्याचा हा नंबर लागलेला आहे. आणि त्याला विषय असा आहे की नागपूर समाज कल्याण अधिकारी आहेत त्यामध्ये जावे लागेल आणि त्याला जे जे डॉक्युमेंट दिले होते ते ते पूर्ण डॉक्युमेंट घेऊन तिथे उपस्थित राहावं लागेल. संदर्भ आहे उपरोक्त विषय विषयानुसार दिव्यांग व्यक्तींना स्वावलंबी होण्याच्या दृष्टीने हरित ऊर्जेवर चालणाऱ्या पर्यावरणस्नेही फिरत्या वाहनावरील दुकान mobile shop on e vehicle मोफत फिरणाऱ्या योजनेअंतर्गत ऑनलाईन पद्धतीने प्राप्त अर्जाची प्राथमिक छाननी करून आपली निवड करण्यात आली आहे. म्हणजे जो व्यक्ती आहे त्या व्यक्तीची निवड झाली आहे म्हणते त्या अर्जातून पूर्ण प्राथमिक छाननी झाली आहे, पहिली छाननी झाली आहे आणि त्याची छाननीमध्ये त्याचा नंबर लागलेला आहे. पुढील कारवाईसाठी आपल्याद्वारे ऑनलाईन अर्ज करताना लावण्यात आलेल्या कागदपत्राची झेरॉक्स व मूळ कागदपत्र महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त विकास महामंडळ मर्यादित, जिल्हा कार्यालय नागपूर, रूम नंबर एकशे पाच, अ विंग, पहिला माळा, डॉक्टर बाबासाहेब सामाजिक न्याय भवन, दीक्षाभूमी रोड, शासकीय I T I समोर, श्रद्धानंद पेठ, नागपूर चार डबल झिरो डबल दोन इथे दिनांक सात तीन दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता उपस्थित राहावे. त्यांचे असे म्हणणे आहे की तुमचा नंबर लागलेला आहे आणि तुम्ही मूळ कागदपत्रे घेऊन जे जे ऑनलाईनमध्ये तुम्ही जोडलेले होते त्यांचे कागदपत्रे मूळ आणि त्या कागदपत्राची झेरॉक्स घेऊन नागपूरमध्ये समाज कल्याणमध्ये इथे जावे. त्यांनी ते महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त विकास महामंडळ मर्यादित जिल्हा कार्यालय नागपूर इथे तुम्हाला जायचे आहे सकाळी अकरा वाजता मूळ कागदपत्र घेऊन. आणि तुम्हाला का तुमचं बघायचं असेल तर तुम्ही तुमची एक तर मॅसेज आला असेल, नाहीतर तुम्हाला समाज कल्याणमधून कोणाचा तरी फोन येईल. फोन आल्यानंतर तुम्ही विचारू शकता किंवा तुम्ही समाज कल्याणमध्ये जाऊन स्वतः चौकशी करू शकता, कारण की या मुलाला ई व्हेईकल मिळण्यास सुरुवात झालेली आहे. आपण जोडलेले कागदपत्राची तपासणी झाल्यानंतर पुढील कारवाईसाठी आपला अर्ज पाठवण्यात येईल, कृपया यांची नोंद घ्यावी. हा व्यक्ती आता पूर्ण कागदपत्र घेऊन नागपूरमध्ये समाज कल्याण इथे जाईल आणि ते कागदपत्र झाल्यानंतर पूर्ण कागदपत्र, मूळ कागदपत्र आणि झेरॉक्स ते बघणार. त्यानंतर त्यांचा एक बंच तयार, फाईल तयार करणार आणि फाईल पुढे तपासण्यासाठी घेऊन चालली जाणार. तुमच्यासाठी एवढंच नाही आहे तर समोर त्यांनी एक प्रतिज्ञालेख पण दिलेला आहे. त्या प्रतिज्ञालेखला आपल्याला ॲपोरेट करावा लागेल. तो प्रतिज्ञालेख पण आपण बघूया. प्रतिज्ञापत्र आहे. मान्य श्री, इथे त्यांचे नाव येईल, त्याचे वय राहणार आणि वर्ष, श्री त्यांच्या वडिलांचे नाव राहील, यांचा मुलगा मुलगी पत्नी, त्यांच्या गावाचे नाव राहील, त्यांचं पोस्ट राहील, तालुका राहणार, जिल्हा राहणार, राज्य महाराष्ट्र आणि पिनकोड राहणार. येथील रहिवासी असून याद्वारे प्रतिज्ञापत्र करतो की वर दिलेली आणि संलग्न दस्तऐवजामध्ये सादर केलेली माहिती माझ्या सर्वोत्तम माहितीनुसार आणि विश्वासानुसार सत्य आहे. त्यात कोणतीही गोष्ट लपवून ठेवण्यात आलेली नाही. मला या वस्तुस्थितीची चांगली जाणीव आहे की जर मी दिलेली माहिती खरी नसली तर कायद्यानुसार अर्ज अपात्र ठरण्याचे जबाबदार असेल. तसेच मला मिळालेल्या सर्व फायदे सरसकट काढून घेतले जाते. जर का तुम्ही डॉक्युमेंट दिले आणि तुमची का माहिती खोटी आढळून आली तर इथे तुमचे सर्व सरसकट फायदे पूर्ण जेवढे आजपर्यंत तुम्ही फायदे घेतले आहे तेवढे पण काढून घेतील. म्हणून तुम्ही खरे असाल तर तुम्ही तुम्हाला नक्की हे ई व्हेईकल मिळेल किंवा तुम्हाला मॅसेज येणार समाज कल्याणमधून किंवा कॉल येणार किंवा तुम्हाला मेल किंवा मॅसेज या दोनपैकी दोन तीनपैकी एक येणार. मी महाराष्ट्र राज्यातील इतर कोणत्याही योजनेच्या अंतर्गत मोफत ई वाहनाचा लाभ घेतला नाही. या पहिले तुम्ही मोफत ई वाहनाचा लाभ घेतला आहे का नाही? मी दहा जून दोन हजार एकोणीसच्या शासन निर्णयातील योजनेच्या मार्गदर्शक तत्वानुसार अनुदान ई वाहन ई कार्ड कार्डचा वापर त्याच उद्देशासाठी करेल, तसेच संबंधित वाहनाची योग्य ती काळजी घेईल. ते म्हणत आहे की तुम्ही या पहिले मोफत ई वाहनाचा लाभ घेतला आहे का आणि घेतला नसेल तर सांगा. आणि त्यांनी असं पण सांगितलं आहे की मी माझ्या वाहनाची पूर्णपणे काळजी घेणार.
मी याद्वारे प्रतिज्ञापत्रावर असे कथित करतो की मी शासकीय, निमशासकीय मंडळे, महामंडळे यांचा कर्मचारी नाही. म्हणजे तुम्ही कुठलेही शासकीय, निमशासकीय मंडळी, महामंडळे याचा कर्मचारी नाही, नसा नसला पाहिजे. तसेच महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त विकास महामंडळात मुंबई यांचा कथित कर्जदार नाही आणि तुमच्या अंगावर कोणत्याही प्रकारचे बीज भांडवलचं लोन नसलं पाहिजे आणि कोणतंही कथित कर्ज नसलं पाहिजे. त्यानंतर तुमची इथे सही राहणार, त्यानंतर दिनांक राहणार आणि इथे नाव राहणार. हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला हे पूर्ण घेऊन समाज कल्याणमध्ये जायचं आहे आणि तिथे दिव्यांग दिव्यांग विभागमध्ये डॉक्युमेंट तुमचे सबमिट करून द्यायचे आहे. त्यानंतर डॉक्युमेंट सबमिट झाल्यानंतर ते आपले मूळ कागदपत्र घेऊन ते पूर्ण छाननी छाननी करणार आणि तपासणार. त्यानंतर आपली पुढची कारवाई होणार. आता समाज कल्याणमध्ये दिव्यांगासाठी ई वाहन याची छाननी चालू आहे आणि ज्याला ज्याला पण मॅ आणि मॅसेज आला असेल किंवा मेल आला असेल त्यांनी कागदपत्र घेऊन नक्की जावे. गेल्यावर तिथे खूप काही तुम्हाला ई वाहन फायदा मिळणार. आता हा मुलगा आहे, याला हा नागपूरचा आहे. हा मुलाला जे आहे ते सर्व भेटणार. आणि हा जिल्हा व्यवस्थापक महाराष्ट्र दिव्यांग वित्त विकास महामंडळ मर्यादित नागपूरमधून याला समाज कल्याणमधून हे लेटर आलेलं आहे. लेटर आल्यानंतर तो आता जाणार सात तारखेला. बघू शकता तुम्ही, सात तीन दोन हजार चोवीस अकरा वाजता बोलवलं आहे त्याला. तो सात तारखेला म्हणजे गुरुवारी जाणार आणि गेल्यानंतर तिथे पूर्ण डॉक्युमेंट देणार. ते डॉक्युमेंट दिल्यानंतर समोर काय होणार मी तुम्हाला सांगणारच आहे, काय काय होणार. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कारण की तुम्हाला या चॅनलवर असेच नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. धन्यवाद.